नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. महाराष्ट्र सरकार हे पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारी वार्षिक मदत ही 12,000 रुपयांपासून 15,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात येण्याची घोषणा ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर बघूयात संपूर्ण बातमी काय आहे. आणि त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला रोज पाहायचे असतील तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना देण्यात येणारी 12,000 रुपयांची आर्थिक मदत ही लवकरच 15,000 रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये घोषणा केलेली आहे. कृषी महाविद्यालयात शेतकरी सन्मान दिनाच्या कार्यक्रमात बोलताना फडणवीस म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत, ज्यात आर्थिक पाठबळ देण्यासाठी पीएम किसान योजना आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारी आर्थिक मदत ही वाढणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेद्वारे राज्य सरकारकडून 6,000 रुपयांची आर्थिक रक्कम ही दिली जाते. राज्य सरकार आता दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण आर्थिक मदत ही 15,000 रुपये करण्यावर विचार करत आहे, असे देखील फडणवीस यावेळी म्हणाले आहे. तर बघूयात पीएम किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार आहे. या संदर्भात मीडिया रिपोर्टनुसार 19वा हप्ता हा आपल्याला फेब्रुवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात वितरित केल्या जाण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत सरकारने अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. तर हे होते संपूर्ण अपडेट. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.